मंडळी, मनोरंजन सृष्टीतनं एक धक्कादायक बातमी समोर येते. अभिनेत्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. नागराज मंजुळे यांनी दिग्दर्शित केलेला आणि ज्याच्यामध्ये अमिताभ बच्चन यांनी प्रमुख भूमिका केलेला झुंड या चित्रपटातील प्रमुख अभिनेत्याची निर्घृण हत्या झाली आहे. तर झुंड या चित्रपटातील अभिनेता प्रियांशु क्षत्रिय उर्फ बाबू छत्रीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मंगळवारी रात्री ही धक्कादायक घटना घडली. पोलिसांना प्रियांशु गंभीर जखमी अवस्थेत सापडला होता. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण डॉक्टरनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेने नागपूर शहर हादरलं आहे. तर नागपूरमधील जरीपटका भागात ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जेव्हा पोलिसांना माहिती मिळाली तेव्हा ते घटनास्थळी पोहोचले. तिथे प्रियांशु त्यांना अर्धनग्न अवस्थेत आढळला होता. तारेच्या सहाय्याने बांधून त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले होते. प्रियांशूच्या शरीरावर चाकूने वार केल्याच्या बऱ्याचशा खुणाही आढळल्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून काही संशयितांना पोलिसांनी अटक देखील केली आहे. आता अभिनेत्याचा खून नेमका कशासाठी झाला हे लवकरच पोलिसांच्या तपासात उघड होईल.